ठाण्यात भक्तिमय वातावरणात माता की चौकी धर्मवीर श्री आनंद दिघे प्रतिष्ठानच्या चैत्र नवरात्र उत्सवात सिंधी भजन संध्येला भाविकांचा उदंड प्रतिसाद. जय माता दी, चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है यांसह मायलेक आणि पितृसंस्कृती जपणाऱ्या विविध हिंदी मराठी भजनांच्या माध्यमातून कोपरीतील चैत्र नवरात्र उत्सवात शुक्रवारी रात्री भक्तिमय व प्रसन्न वातावरणात माता की चौकी हा सिंधी भजन संध्येचा कार्यक्रम पार पडला. सायंकाळी देवीची साग्रसंगीत महाआरती करण्यात आली. देवीच्या दर्शनासाठी नाशिकचे जिल्हाप्रमुख अजय बोरास्ते यांनी देवीचं दर्शन घेतले. याप्रसंगी लता शिंदे, शिवसेना पदाधिकारी प्रकाश कोटवानी, किरण नाकती, स्वप्नील लांडगे, प्रशांत पाटील यांसह इतर शिवसेनेचे पदाधिकारी व भाविक उपस्थित होते. ठाणे पूर्वेकडील कोपरी येथील संत तुकाराम महाराज मैदानामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकाराने धर्मवीर श्री आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीने श्री अंबे मा चैत्र नवरात्र उत्सवामध्ये सहस्त्रचंडी हवनात्मक नवकुंडीय महायज्ञ सुरू आहे. या महायज्ञाच्या चौथ्या दिवशी उल्हासनगर येथील प्रसिद्ध गायक कमलेश कपूर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी माता की चौकी कार्यक्रम सादर केला. माता राणीच्या उदो उदोसह शिवशंकर तसेच झुलेलाल भजनांचा असंख्य भाविकांनी आनंद घेतला. सहस्त्रचंडी हवनात्मक नवकुंडीय महायज्ञाच्या निमित्ताने मातेचा विशेष दरबार सजवण्यात आला होता. कमलेश कपूर यांच्या प्रत्येक भजनावरती वातावरण प्रसन्न होऊन माता राणीचा भाविकांकडून जय जयकार केला जात होता. तर अनेक भाविकांनी तल्लीन होत मातेच्या आराधनेबरोबरच ठेकाही धरला. एकवीरा आई तू डोंगरावरी, लल्लाटी भंडारी, आई भवानी तुझ्या कृपेने, जय देवा श्री गणेशा या गीतांनाही भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. कार्यक्रमाची सांगता माताराणीचा प्रसाद वाटप करून झाली.
अर्जी हमारी मर्जी तुम्हारी,
अर्ज हमारी मर्जी तुम्हारी,
हाँ अर्जी हमारी मर्जी। ज्योति की शक्ति ने अकबर का, ज्योति की शक्ति ने अकबर का मान भस्म कर डाला, सोए भाग जगाने खुद आई मात ज्वाला. सोए भाग जगाने खुद आई मात ज्वाला. शनिवार तेरा है, मंगलवार तेरा है,
शनिवार तेरा है, मंगलवार तेरा है,
बजरंगी पूरा परिवार तेरा है, नैया छोड़ी है तेरे हवाले, अब तू ही से पार लगाए. शनिवार तेरा है, मंगलवार तेरा है, बजरंगी पूरा परिवार तेरा है. बोल शिवाय वीर डोंगरा ठाकुर तेरी सदा.